नाही ना बारा पॉईंट दोन च पण बरीच आवाळ येत मॉइश्चर वाढत मला काय विचारायचंय सेंट्रल गव्हर्नमेंटने तुम्हाला जे सांगितले पंधरा मॉइश्चरच त्याचं इम्प्लिमेंटेशन आता राज्य सरकार का करत नाही हा प्रश्न आहे मला झालं ना माझं पण पंधरा नोव्हेंबर ला झालणार साहेब आता किती तारीख आहे आणि मग काय कशामुळे राहिले विचार होणार आहे का नाही

ठीक ठीक भेट दिलेली काय वस्तुस्थिती समोर आली आहे खरं तर ही आधारभूत जी केंद्र आहेत ही निव्वळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळपेक आहे ज्या पद्धतीनं केंद्राची संख्या वाढवणं गरजेचं होतं त्या पद्धतीनं केंद्राची संख्या नाही आपण बघतोय की धाराशिव जिल्ह्याचाच विचार केला तर आपण जवळपास या ठिकाणी जिथं जे उत्पादकता आहेत शासनाने दिलेली उत्पादकता आहे त्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यात अठ्ठ्याहत्तर लाख एकोणसाठ हजार क्विंटल सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे त्यापैकी फक्त कालपर्यंत सव्वीस हजार क्विंटलची खरेदी झालेली आहे आणि सध्या जी सेंटरची संख्या असेल किंवा ज्यांचं रोजचं जी खरेदी प्रक्रिया होते त्यानुसार फक्त काही टक्केच म्हणजे दोन पाच टक्केच सोयाबीनची खरेदी होऊ शकते उर्वरित शेत शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारात म्हणजे किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी भावानं नाईलाजानं सोयाबीन विकत विकावं लागतं आहे ह्याला जबाबदार फोन एकतरी यांनी सेंटरची संख्या वाढवली पाहिजे दुसरा विषय मॉइश्चरचा विषय सध्या आबाळ आला तर मॉइश्चर वाढतं शेतकऱ्यांकडे ठेवायला जागा नाही आणि अशा वेळेस से केंद्र सरकारनं पंधरा मॉइशरपर्यंत सोयाबीन खरेदी करा असं सांगून सुद्धा पंधरा नोव्हेंबरला त्यांनी एक परिपत्रक काढलं ते परिपत्रक मला राज्य सरकार किंवा मंडळ तयार नाही त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला मी बोललो त्यांचं म्हणणं आहे की असाही कुठलाही निर्णय झालेला नाही सध्याचे सत्ताधारी आहेत यांना बहुमत मिळाल्यामुळं सध्या ते फक्त आपली मंत्रिपदाची आपली खुर्ची टेकवण्यात किंवा मंत्रिपद कसं मिळेल किंवा मं मुख्यमंत्रीपद कसं मिळेल त्यात आहे कर, किंवा त्यांना शेतकऱ्यांकडं शेतकऱ्यांच्या कर प्रश्नाकडं वेळ द्यायला त्यांच्याकडं वेळ नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं बघायला वेळ नाही त्यामुळं माझी त्यांना विनंती आहे की तुमचं जर हा सत्तेचा खेळ झाला असं तर शेतकऱ्यांकडे थोडं बघा आणि हे सेंटरची संख्या वाढली पाहिजे मॉइश्चरचा जो केंद्र सरकारनं सांगितलं ते राज्य सरकारने निर्णय घेतला पाहिजे तरच शेतकरी आधारभूत किमतीत हा आपला माल घालू शकतील आणि जे आधारभूत किमती सेंटरवर जी शेतकऱ्यांकडनं चाळणीसाठी शंभर दीडशे रुपये प्रति क्विंटल जी लूट चालू आहे ही लूटसुद्धा सरकारनं थांबवावी ह्याच गोष्टी माझी त्यांना विनंती आहे सत्तरी आता तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे बहुमत मिळालेलं आहे त्यामुळं तुमची स्वतःची काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे केंद्रातही त्यांचंच सरकार आहे राज्यातही आहे पण खाली अधिकाऱ्यांना त्या परिपत्रकाची माहितीच नाही आहे असं समोर आलेलं नाही माहिती आहे अधिकाऱ्यांना मी अधिकाऱ्यांशी बोललो त्यांचं म्हणणं आहे की निर्णय झालेला नाही राज्य सरकारच्या वतीने मग यांच्याकडे बाकीचे निर्णय घ्यायला वेळ आहेत पण शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घ्यायला वेळ नाही त्यामुळं हा निर्णय कधी घेणार ज्यावेळेस मी पहिल्यापासून म्हणतो की ज्यावेळेस सगळं शेतकऱ्यांकडलं सोयाबीन व्यापाऱ्याकडे जाईल मग निर्णय घेणार काय आहेत काही त्यामुळे त्यांनी खरं तर स्वतःची काळजी करण्यापेक्षा स्वतःच्या पदाची काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी एवढीच विनंती मला आपल्या माध्यमातून त्यांना करायची